दिनांक 19 जानेवारी 2025, NDS new diet system एक दिवसीय शिबिर, श्री क्षेत्र देहू. दुपारचा ब्रेकफास्ट अमृत ज्यूस, ग्रीन ज्यूस. सर, तुमचं नाव काय?
सुनील दिंडेकर.
सुनील सर, कुठून आले आज तुम्ही सेवेसाठी?
थेरगाव, पुणे.
थेरगाव, पुणेमधून आले. सर, तुमचा नंबर सांगा.
8888629621.
धन्यवाद सर, तुम्ही आज सेवेसाठी आलात दिवसभर. संध्याकाळी तुमचा अनुभव सांगा लोकांसमोर.
आमच्याकडे पण लक्ष द्या जरा.
आले आले सर आले. आता तुमच्याकडे पण येणार आहे, तिथंच थांबा. पहिलाच राऊंड आहे अजून. ओके.
दुसरा राऊंड लागला.
इथून दुसरं आहे. ओके सर, पिला, कसा वाटतोय?
छान.
टेस्ट?
एकदम छान.
व्यवस्थित आहे. तरी अपेक्षित उत्तर बायकांना माहिती आहे त्याचं. तुमचं पण दुसरा राऊंड आहे अजून? पहिलाच आहे. ओके. दुसरी, बरेच लोक दुसऱ्या राऊंडला आलेत. कशी लागते टेस्ट? अपेक्षित उत्तर आहे माझं. अपेक्षित उत्तर चांगले नाही, उत्तर दुसरं आहे. नाही, अजून अपेक्षित उत्तर नाही आलेलं. पाणीपुरीचं पाणी या अपेक्षित उत्तर आहे. टेस्टी आहे. इकडं पण पहिलाच आहे राऊंड का दुसरा राऊंड आहे? दुसरा राऊंड आहे. टेस्टी आहे. पहिल्यांदा वाटलं असेल ना, पिऊ का नको पिऊ? तर चेहरे जरा हसायला लागले तुमचे, जरा खुलायला लागले एकदम. ह्याच्यामध्ये ऑक्सिजन लेवल लगेच वाढून जाते. ठीक आहे, परत परत घ्या. ग्लास तुमचा तोच ठेवा आणि संपेपर्यंत घ्या. सर, या वाढायला इथं या, या. लक्ष.
हातात घेतल्यावर असं वाटलं होतं की कडवट वगैरे पण तो टँगी आहे, एकदम मस्त चव आहे.
कडवट वगैरे असेल. काय म्हणले तुम्ही? टँगी? अच्छा, छान आहे ना. आलो तुमच्याकडे आलो. सेकंड टाइम आहे ना. सर, तुमचं नाव सांगा.
माझे नाव मारुती सुदाम राक्षे.
फोन नंबर सांगा.
9970321820.
अच्छा, आज तुम्ही सेवेसाठी आलेत.
हो.
आणि दिवसभर सेवा करा, संध्याकाळी तुमचा अनुभव सांगा.
100.
ओके, आलो. आवडला ज्यूस? ओके.
खूप सुंदर, टेस्टी आहे.
<laughs> यंग जनरेशन, आवडलं? परत परत घ्या, रिपीट घ्या. यामध्ये ह्या ग्रीन ज्यूसनी जर दिवसाची जर सुरुवात झाली तर तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन कधी होऊ शकत नाही. बाकीच्या लोकांना जो त्रास होतो व्हायरल इन्फेक्शनचा, साधे साधे ऋतू परिवर्तन होतं, अशा वेळी आपल्याला लगेच हवामान बदल झाले की सर्दी, नाक गळायला सुरुवात, तर असलं काही होणार नाही. असा हा ज्यूस आहे, सगळ्यांनी एन्जॉय करा. जीव गावातल्या लोकांना येता येता खूप उशीर झाला. <laughs> मालक नाही आले? गेले, सोडून गेले तुम्हाला.